खेळाडू मित्रांनो आणि पंच आणि माझे सर्व जिल्ह्याचे सचिव, आपण आयोजित करतोय आणि यामधनं जे मेडलिस्ट तयार होणार आहेत ते आपण राष्ट्रीय स्पर्धेसाठी.
Jahangir, area red corner, Jahangir, raise your hands. Jahangir from Colombia. एक मिनिट, सगळे मागे, यांना मागे घ्या.
तेविसावी सिनियर राज्यस्तरीय पुरुष महिला वुशू अजिंक्य स्पर्धा होत आहे. सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे या नगरीमध्ये आजपर्यंत अकरा राज्यस्तरीय आणि एक राष्ट्रीय स्पर्धा इथं संपन्न झाली आहे. अनेक फेडरेशनच्या स्पर्धा, शालेयच्या स्पर्धा या ठिकाणी आपल्या घेतल्या गेल्यात. आणि कौतुकास्पद गोष्ट म्हणजे इथं जी काही स्पर्धा होणार आहे यामधून Maharashtra चा संघ जो आहे तो निवडला जाणार आहे आणि चौदा ते एकोणीस जयपूर, राजस्थान इथं ह्या राष्ट्रीय स्पर्धा होत आहेत. त्यामध्ये आपल्या Maharashtra ची झलक तिथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मला आशा आहे की नक्कीच Maharashtra ला सर्वात जास्तीत जास्त मेडल्स आपण मिळवू. आणि नांदेड इथं झालेली स्पर्धा जी आहे ती मोठ्या प्रमाणावर इथं संपन्न होतीये. बत्तीस जिल्ह्यांमधनं खेळाडू आलेत आणि जवळजवळ नाही म्हणलं तरी चारशे साडेचारशेचा सहभाग इथं नोंदवला गेलेला आहे. अशा पद्धतीने ही स्पर्धा इथं संपन्न होत आहे. म्हणजे युद्ध, शू मीन्स कला. वुशूमध्ये दोन पार्ट आहेत. एक म्हणजे सांडा, त्याला सानसुई बोललं जातं, आणि दुसरा पार्ट आहे तो तावलू. तावलू म्हणजे bare hand, short weapon, long weapon असे विविध इव्हेंट्स त्यामध्ये केले जातात. आणि सांडा, सांडामध्ये प्रत्येक वजन गट आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस किलो, बावन्न किलो, छप्पन किलो, साठ किलो असे शंभर किलोपर्यंत वजन गट आहेत. आणि सिनियर म्हणजे अठरा वर्षाच्या पुढील ते चाळीस वर्षापर्यंत असा हा वयोगट असतो. आणि या माध्यमातून जे काही जिल्ह्यातनं, विविध जिल्ह्यातनं जे काही खेळाडू आलेत त्यांचं इथं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे.
मी नांदेड वुशू असोसिएशनचा जिल्हाध्यक्ष म्हणून आणि तायक्वांदोचा सुद्धा मी जिल्हाध्यक्ष म्हणून सर्व जिल्ह्यातून आलेल्या सर्व खेळाडू, त्यांच्याबरोबर त्यांचे मार्गदर्शक, पंच आणि सगळे निमंत्रित आपण सगळे आले त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि पुढची जी स्पर्धा आहे ते नॅशनल स्पर्धा राहील, राष्ट्रीय स्पर्धा राहील, त्या स्पर्धेलाही आपण सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं. त्यावेळेस आमच्याकडनं काही कमी होण्याची शक्यता आहे, कारण वेळ फार आम्हाला कमी मिळाला आहे नियोजनाला, त्यामुळं मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो.
Area number one शेखरचे रेफरी पटापट यायचं आहे, बाकीच्या खेळाडूंनी रेडी राहायचं आहे.
पुढच्या वेळेस मात्र राष्ट्रीय स्पर्धेसाठी आम्ही चांगली योजना, नियोजन, आयोजन करू, एवढंच सांगत थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.